नमस्कार, मी गिरीश निकम, साम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आजच्या दिवसभरातली मोठी बातमी आहे. महिला दिनाच्या दिवशीच लाडक्या बहिणींची सरकारकडून चक्क फसवणूक झालेली आहे. कारण सरकारनं लाडकींना दिलेलं आश्वासन हवेत विरलेलं आहे. 3000 रुपये देतो सांगून फक्त 1500 रुपये दिलेले आहेत. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र देण्याचं आश्वासन महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं होतं, मात्र तसं काही झालं नाही. लाडकींच्या खात्यात फक्त 1500 रुपये जमा झालेले आहेत. बघा, महिला दिनीच लाडकीची फसवणूक झालेली आहे. आश्वासन होतं 3000चं, फेब्रुवारी मार्चचा एकत्रित हप्ता मिळेल असं, मात्र मिळालेत फक्त 1500 रुपये. त्यामुळे महिला दिनीच लाडकीची फसवणूक झालेली आहे. आपण अधिक माहिती घेऊया. आपण फोनद्वारे जोडल्या गेलेल्या आहेत ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे. सुषमाजी, आपण बघतोय आदिती तटकरेंचं स्पष्ट वाक्य होतं की 2 महिन्याचे पैसे एकत्रित मिळतील. आजचा दिवस आहे महिला दिन, मात्र आजच्या दिवशीच फसवणूक झाली, फक्त 1500 रुपये मिळाले.
लाडक्या बहिणींची सरकारकडून सरळ सरळ फसवणूक चालू आहे.
हम्म
निवडणुकीच्या आधी ज्या सरकारने निवडणुकीचा जुमला म्हणून लाडक्या बहिणींना पैसे देऊ केले, त्यातल्या लाखो बहिणी आता त्यांनी वजा केलेल्या आहेत.
हम्म हम्म
काल की परवा दिवशी ऑन फ्लोअर आदिती तटकरे म्हणाल्या होत्या की महिला दिनाच्या दिवशी 2 ते 3 महिन्यांचे पैसे एकत्रित या महिलांना मिळतील. मात्र आत्ता त्या महिलांना आणि 2100
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
रुपयाने पैसे द्यायचे होते खरं तर, पण 1500 रुपयांनी सुद्धा ते पैसे 2 महिन्यांचे एकत्रितपणे दिले गेले नाही. ही शुद्ध फसवणूक आहे.
हम्म
लाडक्या बहिणींचे भाऊ इतके फ्रॉड करणारे आणि चीटर निघतील असं कदाचित बहिणींनाही कधी वाटलं नसेल, परंतु या महाराष्ट्रातल्या बहिणींची सरकारकडून फसवणूक झाली आहे.
सुषमाजी, सरकारची तिजोरीच खाली आहे.
नाही, सरकारची तिजोरी खाली आहे तर मग त्याचं प्लॅनिंग आधी करायला पाहिजे होतं.
हम्म
आम्ही 2100 रुपये देऊ असं कुठल्या आधारावर हे सांगत होते?
हम्म
एकनाथ शिंदे किंवा अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये जी एक चढाओढ लागली होती पोस्टर लावण्याची, की प्रत्येक जण आपले वेगळे पोस्टर लावत होता.
हम्म
कुणी देवा भाऊ होता, कुणी दादा होता, कुणी भाई होता. हे दादा भाई भाऊ यांना आधी कल्पना नव्हती का तिजोरीत किती पैसे आहेत त्याची?
हम्म सुषमाजी, तुम्ही अगदी सविस्तरपणे साम टीव्हीशी संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद. महिला दिनीच लाडकीची फसवणूक झाली, यावरून आता विरोधकांनी देखील सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केलेला आहे. फेब्रुवारी आणि मार्चचा हप्ता एकत्र मिळणार होता. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचं तसं आश्वासन होतं, मात्र तसं काही झालेलं नाही. 3000 रुपये मिळणार होते, खात्यात फक्त 1500 रुपये जमा झाले.
बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नेमकं काय आश्वासन दिलं होतं आपण पुन्हा एकदा पाहूया.
महिला दिनाचं औचित्य साधून फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा जो एकत्रित हप्ता आहे 3000 इतक्या सन्मान निधीचा, हा आज आपण महिलांच्या थेट खात्यामध्ये वितरित करत आहोत. आम्ही ह्या दोन्ही महिन्याचा लाभ आज महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार आज सुरुवात केलेली आहे.
Ladki Bahin योजनेनंतर आता राज्यभरातील आणखी काही घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेऊया. सुरुवातीला पाहूयात साम हेल्पलाईनच्या काही बातम्या. अमरावतीच्या अचलपुरामध्ये रुग्णालयातील महिला डॉक्टरच्या निष्काळजीपणामुळे प्रसूतीनंतर महिलेचा मृत्यू झाला आहे. सिझेरियन ऑपरेशन दरम्यान रक्तवाहिनी न जोडताच पोटाला टाके मारल्यानं मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबानं केला. महिला डॉक्टर आणि सहकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी होते. हिंगोलीत बसमधून जीवघेणी प्रवास सुरू आहे. या बसमध्ये बाहेर जाण्याच्या मार्गातील प्लेट उखडल्यानं त्यात पाय गेला तर बस खाली जाऊन जीव देखील जाऊ शकतो. मात्र तरीही अशा अवस्थेत ही बस सुरू आहे. या बसमधून शाळेतली मुलं देखील दररोज प्रवास करतात. सोलापूरच्या शिवणीमध्ये जाणारा रस्ता 2 वर्षांपासून अर्धवट अवस्थेत आहे. त्यामुळे रस्त्यावर अनेक अपघात होत आहेत. तक्रार करून देखील बांधकाम विभाग लक्ष देत नसल्यानं नागरिक संताप व्यक्त करतायत. तसंच स्थानिक आमदारांनी याकडे लक्ष देऊन रस्ता तयार करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली. रत्नागिरीतील मंडणगडमध्ये जलजीवन मिशनद्वारे हर घर नळ ही योजना राबवण्यात आली. मात्र त्याद्वारे मिळणारं पाणी अत्यंत दूषित आहे, दुर्गंधयुक्त आहे. प्रशासनाकडून कोणतीही कारवाई केली जात नाही. त्यामुळे शुद्ध पाणी न मिळाल्यास ग्रामस्थांनी आता आंदोलनाचा इशारा दिला आहे. नाशिकच्या गंगापूरमधील शौचालयामध्ये घाणीचे साम्राज्य आहे. आरोग्य कर्मचारी लक्ष देत नाहीयेत. 4 ते 6 महिन्यांपासून परिस्थिती तशीच आहे. आरोग्य कर्मचारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर निर्माण झाला आहे. नाशिकनंतर आता पाहूया आपण मुंबईतील टॉप 5 बातम्या. आझाद मैदानात महिला दिनाच्या दिवशीच महिला शिक्षकांनी स्वतःच्या तोंडाला काळं फासून आंदोलन केलंय. सरकारचा निषेध व्यक्त केलाय. सर्व आंदोलक महिला आक्रमक झाल्या होत्या. शिक्षकांना कायम करावं या मागणीसाठी 18 वर्षांपासून लढा सुरू आहे. मात्र समग्र शिक्षा अभियानातल्या महिला शिक्षकांनी यावेळी सरकारचा निषेध नोंदवला. शिवसेना शिंदे गटात गेलेल्या कर्मचारी सेनेतील तब्बल 250 कार्यकर्त्यांनी घरवापसी केलेली आहे. मुंबईतील पंचतारांकित कोर्टयार्ड मेरिट हॉटेलमधील 250 कर्मचाऱ्यांनी 6 महिन्यांपूर्वी भारतीय कामगार सेनेतून शिवसेनेच्या राष्ट्रीय कर्मचारी सेनेत प्रवेश केला होता. मात्र तक्रारींकडे दुर्लक्ष केल्यानं आता त्यांनी घरवापसी केली.
मुंबईत मार्च महिन्यातच तापमान 35 अंशांवर पोहोचलंय. वाढत्या उन्हामुळे उष्माघाताचा धोका देखील वाढलाय. मुंबईकरांनी दुपारी बाहेर पडणं टाळावं असं आवाहन आता हवामान विभागानं केलंय. उन्हामुळे ताप, सर्दी, डोकेदुखी, पोटदुखी असा त्रास मुंबईकरांना सहन करावा लागतोय. मुंबईत उद्या लोकलच्या तिन्ही मार्गांवर मेगाब्लॉक घेण्यात येणार आहे. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्ग तसंच हार्बर मार्गावरील CSMT ते चुनाभट्टी, वांद्रे अप आणि डाऊन मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर पश्चिम रेल्वेवर दिवसा कोणताही ब्लॉक नाही, मात्र शनिवारचा रात्रकालीन ब्लॉक असणार आहे. मीटू प्रकरणी ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांना अखेर दिलासा मिळाला आहे. नाना पाटेकर यांच्या विरोधातील तक्रार दंडाधिकारी न्यायालयानं फेटाळून लावलेली आहे. अभिनेत्री तनुश्री दत्तानं दाखल केलेल्या लैंगिक शोषणाचे आरोप सिद्ध करणारे पुरावे उपलब्ध नसल्याचं न्यायालयानं स्पष्ट केलं. टॉप 5 नंतर पुढची बातमी आता तुळजापूरमधून. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांसह तुळजाभवानी मंदिराची पाहणी केलेली आहे. मात्र यावेळी आशिष शेलारांसाठी चक्क तुळजाभवानीचा अभिषेक थांबवण्यात आला होता. अभिषेक सुरू असतानाच शेलार पोहोचल्यानं अभिषेक थांबवले होते, त्यामुळे भक्तांमध्ये नाराजी आहे. सकाळी 6:30 ते 10च्या दरम्यान तुळजाभवानीची अभिषेक पूजा केली जाते. आता पाहूया मराठवाड्यातील टॉप 5 बातम्या. लातूर जिल्ह्यातील उदगीरमध्ये पिंपरी घाटात भीषण अपघात झाला. कार आणि ट्रकनं समोरासमोर धडक दिली. त्यात कारमधील एकाला गंभीर दुखापत झाली. उपचारासाठी त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले.
नाही नाही, आता पर्याय तर नाही किंवा दोन्ही.
बीड जिल्ह्यात गुंडाराज सुरूच आहे. गरीब लोकांना भर दिवसा घरात घुसून मारहाण करतानाचा व्हिडिओ समोर आला. जिल्हा रुग्णालयात देखील सुरक्षा रक्षकाकडून तरुणाला मारहाण करताना दिसते. पंकजा मुंडेंच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याचा आरोप होतोय. बीड हत्या प्रकरणात काँग्रेसच्या माध्यमातून सद्भावना पदयात्रा काढली जाते. सरपंच देशमुख यांच्या प्रतिमेला श्रद्धांजली अर्पण करून सद्भावना पदयात्रेला सुरुवात झाली. मस्साजोग ते बीड असा सद्भावना पदयात्रेचा 51 किलोमीटरचा प्रवास असणार आहे. नांदेडच्या हिमायतनगरमध्ये प्रसिद्ध असलेल्या श्री परमेश्वर देवस्थानच्या यात्रेत बैलगाडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राज्यातील बैलगाडा स्पर्धक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. ही स्पर्धा 2 दिवस चालणार आहे. दरम्यान सर्व बैलजोड्यांची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. धाराशिवमध्ये उष्माघातापासून बचावासाठी प्रशासनाकडून रुग्णालयात कोल्ड रूमची स्थापना करण्यात आली. यात 44 प्राथमिक आरोग्य केंद्रांसह ग्रामीण आणि शहरी आरोग्य केंद्रांचा समावेश आहे. दरम्यान नागरिकांनी गंभीर स्थितीत 108 आणि 102 या क्रमांकावर त्वरित संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आले.
मराठवाड्यानंतर आता पाहूया आपण विदर्भातील टॉप 5 बातम्या. नागपूरच्या उमरखेडमधील MIDCमध्ये 2 ठिकाणी आगीच्या घटना घडल्या. टायर जाळून त्यापासून ऑइल तयार करणाऱ्या कंपनीत आणि दुसरीकडे कापसाच्या गाठी तयार करणाऱ्या कंपनीत आग लागली. अग्निशमन दलाने ही आग त्वरित विझवली, मात्र यामुळे दोन्ही कंपन्यांमध्ये नुकसान झाल्याची माहिती. सोलापूर जिल्ह्यात 39.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. यवतमाळमध्ये 39 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तापमानात वाढ झाल्यानं दुपारी रस्त्यावर शुकशुकाट दिसून येतोय. तर 2 दिवसात आणखी उन्हाचा पारा वाढण्याची भीती व्यक्त होते. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन हवामान विभागानं व्यक्त केलं. ऑनलाईन सट्टा प्रकरणातील फरार आरोपी महेश डिक्कर याला बेड्या ठोकण्यात आल्या. श्रीलंकेला पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या आरोपीला बंगळुरू विमानतळावर अटक झालेली आहे. अकोल्यात कातखेड शिवारात एका फार्म हाऊसवर डिक्कर सट्टा चालवायचा. वाशिमच्या शिलू बाजारात महिला दिनानिमित्त मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं. महिला सशक्तीकरण आणि आरोग्य संदर्भात कार्यक्रमातून जनजागृती करण्यात आली. चंद्रपूरमधील पठाणपुरा मार्गावरील पिंक बारसमोर एका युवकाच्या टोळीनं किरकोळ वादातून पोलिसांवर हल्ला केला. त्यात एका पोलिसाचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला. या प्रकरणी आता 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली. बातमी आता बीडमधून. शिरूर येथील सतीश भोसले उर्फ खोक्या भाईवर गुन्हा दाखल करण्यात आलाय, मात्र तो अद्याप फरार आहे. त्याला अटक न केल्याच्या निषेधार्थ उद्या शिरूर शहर बंदची हाक देण्यात आली. तसंच आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. वन विभागानं चौकशी करून वन्यजीव कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली. सतीश भोसलेच्या इतर अवैध धंद्यांचा शोध घ्यावा अशी मागणी करण्यात आली. आता पाहूया आपण ठाणे पालघरच्या टॉप 5 बातम्या. पालघरमधील वाडा तालुक्यात घोणसई ग्रामपंचायत हद्दीत अनेक कारखानदारांची घरपट्टी थकीत आहे. वारंवार बजावून देखील दखल घेतली जात नाही. अखेर कारखान्याच्या प्रवेशद्वाराजवळ बँड वाजवून त्यांना जागे करण्याचा अनोखा फंडा ग्रामपंचायतीने वापरला आहे. त्यामुळे काही उद्योजकांनी कर भरण्याचं आश्वासन दिलं. मुंबई गोवा मार्गाच्या डांबरीकरणात कोट्यवधींचा घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणी रत्नागिरीचे माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर यांनी मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली. या याचिकेत RD Samant कंपनीवर आरोप करण्यात आला. ही कंपनी उदय सामंत यांची असल्याचं सांगितलं जातं. नवी मुंबईत 4 जणांनी अंमली पदार्थाचं सेवन करून इंस्टाग्रामवर व्हिडिओ व्हायरल केला. या प्रकरणी अंमली पदार्थ विरोधी पथकानं 4 आरोपींना अटक केली. इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
मुंबई नाशिक महामार्गावर शहापूर तालुक्यातील रेल्वे ब्रिजजवळ रस्त्याचं काम सुरू आहे. त्यामुळे वाहतूक एकेरी मार्गाने सुरू आहे. वाहनं समोरासमोर आल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली. 1 ते 2 किलोमीटर रांग लागली होती. नवी मुंबईसह इतर ठिकाणी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या महिलेला APMC पोलिसांनी अटक केली. तिच्याकडून 6,69,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी नवी मुंबई पोलीस आता पुढील तपास करतायत. आता पाहूया पश्चिम महाराष्ट्रातील टॉप 5 बातम्या. पुण्यात महिला दिनानिमित्त विशेष वाडेश्वर कट्ट्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळी विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांना आमंत्रित करण्यात आलं होतं, तसंच त्यांचा गौरव करण्यात आला. सांगली जिल्ह्यातील मिरजमध्ये दुचाकी चोरणाऱ्या 2 चोरट्यांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून एक महागडी दुचाकी जप्त करण्यात आली. संजू आणि चंद्रशेखर मुंदिनमनी असं आरोपींची नाव आहेत. हे दोघेही कर्नाटक राज्यातील आहेत. कोल्हापूरच्या कागलमध्ये महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर कॅन्सर मुक्तीच्या लसीकरणाची मोहीम राबवण्यात येते. या उपक्रमाचा शुभारंभ वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला. जिल्ह्यात 9 ते 26 वयोगटातील 2.5 लाख अविवाहित मुलींना ही लस देण्यात आली. साताऱ्यातील सदर बाजार येथे मध्यरात्री हॉस्पिटल आग लागली. दरम्यान ICU मधील पेशंट्सना दुसऱ्या रुग्णालयात शिफ्ट करण्यात आलं. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. आगीचं कारण अस्पष्ट आहे.
फोडला पत्रा बाप्पा.
जागतिक महिला दिनानिमित्त सांगलीच्या मिरजेमध्ये पोलीस चौकीचा दिवसभराचा कारभार हा महिला कर्मचाऱ्यांकडून चालवण्यात आला. हे पोलीस ठाण्यातील सर्व भूमिका महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी पार पाडल्या. पोलीस निरीक्षक संदीप शिंदेच्या नेतृत्वाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. आता पाहूया पुण्यातील टॉप 5 बातम्या. येरवड्यामध्ये शास्त्रीनगर चौकात एका माजोरड्या तरुणानं महिलांसमोर अश्लील वर्तन केलं. तरुण आणि गाडीतील त्याचा मित्र दोघेही मद्यधुंद अवस्थेत होते. आज सकाळच्या सुमारास तरुणाचा सिग्नलवरचा अश्लीलपणा एकानं मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला.
थांब, तुला दाखवतो.
पुण्याच्या चाकण MIDC मध्ये गावगुंडाने राडा केला. एका कंपनीतील कर्मचाऱ्यांना मारहाण करण्यात आली. मारहाणीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. कंपनीतील 20 ते 25 कर्मचाऱ्यांना मारहाण झाली. कोथरूड परिसरात तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. किरकोळ वादातून रिक्षाचालकाकडून आणि त्याच्या साथीदाराकडून मारहाण झालेली आहे. या मारहाणीमध्ये तरुण गंभीर जखमी झालाय. मारहाणीचा CCTV समोर आलाय.
टॉप 5 बातम्यानंतर आता आपण वळूया व्हायरल सत्य रिपोर्टकडे. तुम्ही रात्री प्रवास करत असाल तर तुम्हाला भूत दिसू शकतं, हे आम्ही म्हणत नाहीये, असा दावा करणारा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. मात्र खरंच रात्री रस्त्यावर भूत फिरतंय का? आम्ही याची पडताळणी केली, त्यावेळी काय सत्य समोर आलंय, चला पाहूयात हा खास रिपोर्ट.
महाराष्ट्र के कुछ दोस्तों का बताया जा रहा है जो कि नाइट ड्राइव पे निकले हुए थे, लेकिन उन्होंने इस रोड के बारे में बहुत सुन रखा था कि यहाँ पे एक औरत घूमती है जो कि अक्सर रातों में ब्लैक मैजिक करती है, जिसके चलते उन्होंने एक वीडियो शूट करना शुरू कर दिया। और जैसे ही वो उस बताई हुई डेस्टिनेशन पे पहुंचे, उस बताई हुई जगह पे पहुंचे, तो वहां पे उन्होंने कुछ ऐसा देखा जो सच में बहुत भयानक था। वो औरत वहां पे सच में थी।
हाच तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. यामुळे वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हे भूत काळी जादू करत असल्याचा दावा करण्यात आलाय. घाटातील रस्त्यावर फिरतंय भूत. ड्रायव्हरच्या कॅमेऱ्यात भूत कैद. व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? व्हायरल होत असलेला व्हिडिओ कारमधील व्यक्तीनं बनवल्याचं दिसतंय. त्यात रात्रीच्या अंधारात भूतसदृश एक लाल साडी घातलेली महिला दिसतीये. हा यवतमाळचा करळगाव घाट असल्याचा दावा करण्यात आलाय. या घाटात अनेकदा अपघात घडतात. अनेकांचे या घाटात जीव गेलेत. त्यामुळं अशा अपघातातील एखाद्या मृत व्यक्तीचाच हा भटकता आत्मा असावा अशी चर्चा सुरू आहे. हा विषय गंभीर आहे. त्यामुळे याची शहानिशा करण्यासाठी आमचे प्रतिनिधी संजय राठोड थेट करळगाव घाटात पोहोचले.
सध्या सोशल मीडियावर एक यवतमाळच्या करळगाव घाटातील एक विचित्र व्हिडिओ व्हायरल होत आहे. यामुळे सध्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. मी सध्या करळगाव घाटामध्ये आहे आणि आपण अधिक जाणून घेणार आहोत नेमका साम टीव्हीच्या या व्हायरल सत्य पडताळणीमध्ये काय सत्य येतं हे जाणून घेणार आहोत.
व्हिडिओत भूत असल्याचा दावा करण्यात आलाय. त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी पोहोचले, मात्र दिवसा असं काही दिसलं नाही. गावातील काही व्यक्तींची त्यांनी भेट घेतली. त्यावेळी खरंच गावातील लोकांनी घाटात भूत पाहिलंय का हे जाणून घेतलं.
व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बऱ्याच लोकांनी पाहिल्या. त्याच्यानंतर त्यांनी शहानिशा करून ते पाहण्यात आल्यानंतर ते एक मनोरुग्ण एक महिला असल्याचं कळलं.
पोलीस प्रशासनाने बहुतेक त्याची शहानिशा केली. ते असं निदर्शनास आढळून आलं की ती एक मनोरुग्ण महिला होती. त्या महिलेला तो मनोरुग्ण एक त्रास असल्यामुळं ती लाल कलरची साडी घालून फिरत आहे असं त्या व्हिडिओमध्ये आपण बघतो आहे.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूयात. व्हिडिओत दिसणारी महिला भूत नाही.
व्हायरल व्हिडिओ दिसणारी महिला मनोरुग्ण आहे. मनोरुग्ण महिलेचा व्हिडिओ व्हायरल करून भूत असल्याचा दावा करण्यात आलाय. लोकांना घाबरवण्यासाठी कुणीतरी खोडसाळपणा केलाय. त्यामुळे यवतमाळच्या करळगाव घाटात रात्री भूत फिरत असल्याचा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. भूत वगैरे काही नाही. अशा प्रकारच्या अफवा पसरवणं अंधश्रद्धा निर्मूलन कायद्यानुसार गुन्हा ठरतो. त्यामुळं असा खोडसाळपणा करू नका. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.